दरम्यान पाकिस्ताननं काल रात्री भारतावर केलेल्या हल्ल्याचा प्रयत्न कसा हाणून पाडला त्याची दृश्य आपण आता पाहणार आहोत. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये पाकिस्तानला हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र भारताच्या एस फोर हंड्रेड या प्रणालीनं सर्वच्या सर्व हल्ले परतवून लावले. हे विशेष. जैसलमेर शहर हे अनेक कारणांनी महत्वाचं आहे. पहिलं म्हणजे तिथं लष्कर आणि बीएसएफचा मोठा तळ आहे. दुसरं म्हणजे राजस्थानच्या वाळवंटात सीमेच्या जवळचं ते शेवटचं मोठं शहर आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे भारताचं अतिशय राज राजस्थानमधलं जयपूर नंतरचं महत्वाचं शहर आहे.
अगदी खरं आहे. आणि राजस्थान नंतर जाऊयात जम्मूच्या सतवारीमध्ये. इथे सुद्धा रात्री पाकिस्तानने नागरी वस्तीवरती हल्ले करण्याचा प्रयत्न केला, मात्र भारतानं सर्वच्या सर्व हल्ले निष्प्रभ केले.
तर जम्मू जवळच्या अखनूर सेक्टरमध्ये देखील पाकिस्ताननं ड्रोन डागले होते. मात्र भारताच्या हवाई संरक्षण प्रणालीनं त्यांचा अचूक वेध घेऊन सगळे हल्ले परतवून लावले.
तर जम्मूच्या सांबा सेक्टरमध्ये देखील पाकिस्ताननं भ्याडपणे नागरी वस्तीला टार्गेट करण्याचा प्रयत्न केला, मात्र इथेही त्यांचे मनसुबे त्यांच्या क्षेपणास्त्रांसारखेच पूर्ण होऊ शकले नाहीत आणि कोसळून पडले.
अगदी खरं आहे. जम्मू शहरावरती सुद्धा बराच वेळ ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. प्रशासनाने खबरदारी म्हणून पूर्ण blackout ही केला होता. भारताच्या संरक्षण प्रणालीमुळे पाकचा हल्ला फोल ठरला आणि सुदैवाने कुठलीही जीवितहानी सुद्धा झाली नाही.
तर जम्मूच्या दक्षिणेला असलेल्या पंजाबमधील होशियारपूरवर सुद्धा पाकिस्तानची वाकडी नजर होती. मात्र भारत आधीपासून सतर्क होता आणि त्यामुळे ड्रोन हल्ले झाल्यावर ते तातडीनं आणि यशस्वीरित्या परतवून लावण्यात आले.
पंजाबचं मोठं शहर असलेल्या जालंधरवर देखील पाकिस्ताननं ड्रोन हल्ला करण्याचा प्रयत्न केला, मात्र इथं देखील पाकिस्तानचे काळे इरादे पूर्ण होऊ शकले नाही.
जालंधर पाठोपाठ पठाणकोटवरती सुद्धा ड्रोनचा मारा करण्यात आला होता, मात्र पाकिस्तानचा हा हल्ला सुद्धा पूर्णपणे फसला आणि त्यामुळे आपले सर्व नागरिक सुखरूप राहिलेत.
आणि यानंतर पठाणकोटमध्ये जाऊयात. अमृतसरमध्ये सुवर्ण मंदिर ज्या शहरामध्ये स्थित आहे त्या अमृतसरमध्ये देखील ड्रोन आणि हलक्या क्षेपणास्त्रांचा मारा करण्याचा प्रयत्न केला. मात्र अन्य सगळ्या हल्ल्यांप्रमाणे हा हल्ला देखील भारतानं निकामी केला आणि परिणामी सर्व स्थानिक नागरिक सुखरूप राहिले.
तर जम्मूमध्ये देखील बराच वेळ ड्रोन हल्ल्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून सुरू होता, मात्र भारताच्या अभेद्य हवाई संरक्षण यंत्रणेमुळे पाकिस्तानचं हे उद्दिष्ट पूर्ण होऊ शकलं नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.